मंदिर कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर. जेव्हा मंदिर तयार होत होतं तेव्हा म्हणत होते, बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर. आता अयोध्येचं मंदिर तयार झालं आणि त्याच मंदिरामध्ये जगाचा मालक हजर झालाय. मग आता म्हटलं जातं, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर. भगवान प्रभू रामचंद्रांचं प्रगटीकरण झालं आपल्या अयोध्येमध्ये. कितीतरी युगाचा वनवास संपून भगवान प्रभू रामचंद्र आलेले आहेत अयोध्येमध्ये. मला सांगायचंय, आज सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. खऱ्या अर्थानं आपण आज म्हटलं पाहिजे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. आपण म्हटलं पाहिजे, खऱ्या अर्थानं आज तो भाग्याचा दिवस आहे. मग आपण इथून मागेही म्हणत होतो आणि आताही आपण म्हटलं पाहिजे, राम आएंगे मैं अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या भाग्याचा दिवस आहे. जगाचा मालक आज अयोध्येमध्ये हजर झालेला आहे. खऱ्या अर्थानं एक गोष्ट सांगू दादा, आजपर्यंत या जगामध्ये, या भारतामधल्या, महाराष्ट्रामधल्या लोकांनी कितीतरी मंदिरं पडताना पाहिली, पण एकमेव जगातला देव आहे आपले प्रभू रामचंद्र. आपण सर्वजण भाग्यवान आहोत, त्या जगाच्या मालकाचं मंदिर आपल्या सगळ्यांनी उभारताना पाहिलं. एवढी आनंदाची गोष्ट आपल्या भाग्यातली आहे दादा. पहिल्या काळातल्या लोकांना जर विचारलं तुमच्या काळात काय झालं होतं, तर ते फक्त सांगतात 72चा दुष्काळ. पण आपल्या युगात एवढी मोठी महान भाग्यवान आहोत आपण लोक की आपल्या या युगामध्ये, या कलियुगामध्ये आपण असताना भगवान जगाच्या मालकाला प्रभू रामचंद्रांचं मंदिर तयार झालंय. याच्यापेक्षा मोठी भाग्याची गोष्ट दुसरी कुठलीही नाही. कारण म्हटलं जातं, सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए. सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए. अवध में राम आए, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे श्री राम आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं. खऱ्या अर्थानं जगाच्या मालकाचं आगमन आज झालेलं आहे. सर्वजण आपण भाग्यवान आहोत की प्रभू रामचंद्रांचं मंदिर आपल्या डोळ्यानं आपण पाहतोय. याच्यापेक्षा भाग्याची मोठी दुसरी गोष्ट कुठली नाही. मग त्याच जगाच्या मालकाचा अधिकार, त्या जगाच्या मालकाचं जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला नामस्मरण करायला सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुमच्या जीवनामध्ये अशी जोडी करा,
ऐशी जोडी करा रामकंठी धरा, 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 ऐशी जोडी करा रामकंठी धरा.
ऐसी जोडी करा रामकंठी धरा.
बसायला आले फक्त. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, तेने चुके फेरा गर्भवासा. तुम्ही चार्जिंग केलेलं आहे का? टाळ्यांचा आवाज जरा कमी आला म्हणून म्हटलं.
जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतायत की आपल्या जीवनामध्ये आपण अशी जोडी केली पाहिजे. भगवान श्री प्रभुरामचंद्रांचं नाम आपल्याला आपल्या कंठामध्ये धारण करायला सांगतात. भगवंताचं नामस्मरण आपल्याला करायला सांगतायत. भगवंताचं नामस्मरण केल्याच्या नंतर काय होईल? तेने चुके फेरा गर्भवासा. आपलं जे गर्भवासाचं दुःख आहे ते नाहीसं होईल. पण त्या अगोदर भगवान श्री प्रभुरामचंद्रांचं नाम आपल्याला आपल्या कंठामध्ये धारण करावं लागेल. पण दादा एक गोष्ट सांगू, या कलियुगामध्ये भगवंताचं नामस्मरण करणारे लोक फार कमी आहेत. पण ज्यांना वाटतं की माझं गर्भवासाचं दुःख नाहीसं झालं पाहिजे, माझं गर्भवासाचं दुःख गेलं पाहिजे, त्यांनी भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. आपल्या कंठामध्ये भगवंताला आपण आणून ठेवलं पाहिजे. कारण सांगू, माझ्या शबरी मातेनं भगवंताचं नामस्मरण केलं, साक्षात प्रभू रामचंद्रांना त्यांच्या झोपडीमध्ये जावं लागलं. ही ताकद नामाची आहे. कारण मी तुम्हाला सांगेल की शबरी मातेचं जेव्हा लग्न ठरलं होतं, शबरी मातेच्या लग्नामध्ये 1000 अशी त्यांच्या दरबारामध्ये 1000 बकरी उभी केली. शबरी मातेनं आईला प्रश्न केला, का गं आई, ही बकरी दारात कशासाठी उभी केलेली आहेत? आईनं सांगितलं, शबरी उद्या तुझं लग्न आहे आणि त्या लग्नामध्ये जेवढे काही पाहुणे मंडळी येतील त्यांना मेजवानी म्हणून, त्यांना भोजन म्हणून या बकऱ्यांचं जेवण द्यायचंय, त्याच्यासाठी ही बकरी आपल्या दारात उभी केलेली आहेत. शबरी मातेनं विचार केला, एका रात्रीतूनच विचार केला, जर माझ्या लग्नासाठी 1000 बकऱ्यांचा बळी जात असेल तर मी लग्नच नाही केलेलं कोणतं वाईट आहे. महिला मंडळी एका रात्रीतून शबरी मातेनं घर सोडलं. शबरी मातेच्या वडिलांना सगळीकडे त्यांना शोधलं, पण कुठे सापडल्या नाही. शबरी माता एका अशा आश्रमात जाऊन थांबल्या होत्या की मातंग ऋषींचा आश्रम त्या ठिकाणी होता आणि शबरी माता त्या ठिकाणी जाऊन राहत होत्या. रोज त्या महात्म्याची सेवा करायच्या, झाडून काढायच्या, अंगण झाडायच्या, सडा टाकायच्या, फुलांची रांगोळी काढायच्या, रोज त्यांची सेवा करत होत्या शबरी माता. पण एक दिवस त्या साधूंनी विचार केला की अरे या ठिकाणी कुणीतरी आलेलं आहे, माझी चोरून सेवा करतोय, मी पाहिलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी ते साधू महात्मा उठले, शबरी माता अंगण झाडत होत्या आणि अंगण झाडत असताना शबरी मातेकडे ते साधू महात्मा आले. साधूंनी प्रश्न केला, शबरी आजपर्यंत तू सेवा केली माझी, तुझी सेवा ही सफल झालेली आहे, आता फक्त एकच काम करायचं, आम्ही देवाकडे वरती भेटायला चाललोय, जगाच्या मालकाला आम्ही वरती भेटायला चाललोय, पण एक लक्षात घे, तो जगाचा मालक तुला भेटण्यासाठी तुझ्या झोपडीत येणार आहे. कधी सांगितलं? तेव्हा देवाचा जन्म सुद्धा झाला नव्हता. तेव्हा सांगितलं शबरी मातेला. आणि त्या दिवसापासून शबरी मातेने वाट पाहायला सुरुवात केली. रोज अंगणामध्ये यायच्या, अंगण झाडायच्या, सडा टाकायच्या, फुलांची रांगोळी काढायच्या, बागेत जायच्या, फुलं आणायच्या, फुलांची रांगोळी काढायच्या. का तर माझे प्रभुरामचंद्र येतील, माझे प्रभुरामचंद्र येतील. रोज शबरी मातेनं वाट पाहावी आणि शबरी मातेनं म्हणावं, जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. शबरी मातेनं म्हणावं, रोज बागेत जावं, फुलं तोडून आणावी आणि त्या रस्त्यावरती टाकावी. का? माझे प्रभू रामचंद्र येतील. शबरी माता म्हणायचे, आएंगे रघुराम जी मैं अंगना सजाऊंगी, जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा, जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. शबरी माता रोज बागेत जायच्या, फुलं आणायच्या, सडा टाकायच्या, रांगोळी काढायच्या. माझा जगाचा मालक येणार आहे, माझे प्रभू रामचंद्र मला भेटण्यासाठी माझ्या झोपडीत येणार आहे. त्या दिवसापासून शबरी मातेला वाट पाहिली आणि त्यांच्या जीवनामध्ये असा एक सुवर्ण योग आला. जगाचा मालक शबरी मातेला भेट देण्यासाठी शबरी मातेच्या झोपडीत आला. महिला मंडळ ऐका, याच्या पुढचं फार महत्वाचं आहे. शबरी मातेच्या झोपडीत जगाचे मालक आले, बसले. शबरी मातेकडे बसायला देण्यासाठी पाट नव्हता, असं नव्हतं, काहीच नव्हतं. शबरी मातेनं खालीच बसवलं भगवान प्रभू रामचंद्रांना आणि शबरी मातेला भगवान प्रभू रामचंद्रांचे पाय धुवून काढायचे होते. महिला मंडळ ऐका बरं, पाय धुवून काढायचे होते, पण शबरी मातेकडे पात्र नव्हतं. पात्र एक बोलू का? आपली घरं पात्रानं गच्च भरली, पण देवाचे पाय धुण्याची पात्रता आपल्याकडं नाही. शबरी मातेकडे पात्र नाहीये, पण जगाच्या मालकाचे पाय धुवायचे. शबरी मातेनं भगवान प्रभुरामचंद्राच्या चरणाखाली असे हात घातले आणि पाय धुण्यासाठी घरात पाणी सुद्धा उपलब्ध नव्हतं. शबरी मातेनं भगवंताच्या डोक्यावर, चरणावर डोकं टेकवलं आणि एवढ्या रडल्या, एवढ्या रडल्या, एवढ्या रडल्या, आपल्या या अश्रूंनी जगाच्या मालकाचे पाय धुवून काढले. एवढा अधिकार देखील शबरी मातेचा होता. का? संतांच्या संगतीत केल्या, भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंताला कंठामध्ये धारण केलं, जगाचा मालक झोपडीत भेट द्यायला आला. मग आपल्यालाही तुकोबाराय सांगतात की दादा, भगवंताचं नामस्मरण करायचंय, प्रभू रामचंद्राचं नाम आपल्याला आपल्या कंठामध्ये धारण करायचंय, कारण जगाच्या मालकाच्या नामाचा महिमा एवढा मोठा आहे. ज्यावेळी सेतू बांधत होती वानर सेना, सेतू बांधत असताना दगड घ्यायची, दगडावर रामनाम लिहायचे आणि दगड पाण्यात टाकायचे. दगड पाण्यात टाकला की तो दगड पाण्यावरती तरायचा. का? जगाच्या मालकाचं नाव त्या दगडावरती लिहिलेलं होतं, राम. आणि हीच वार्ता रावण महाराजांच्या कानावरती गेली. सांगितलं, प्रभू रामचंद्रांच्या नावानं दगड तरतायत, पाण्यावरती दगड तरतायत. मग त्या रावणानं काय केलं माहितीये का? आपल्या घराच्या समोर एक कुंड खाणलं असं, काय म्हणतात त्याला? हा, हौद नाही, कुंड, कुंड काहीतरी म्हणतात ते. असं छोटंसं कुंड खांदलं आणि खांदल्याच्या नंतर रावणानं देखील असा दगड घेतला आणि त्याच्यात काहीतरी असे मंत्र बोलले आणि तो दगड पाण्यात टाकला. टाकला तसा दगड पाण्यावर तरला. पण नवऱ्याच्या पाय किती पाण्यात असते हे फक्त बायकोलाच माहिती असतं. मग मंदोदरी म्हणते, अहो स्वामी, मला माहिती आहे तुम्ही किती मोठे आहे, तुमचा अधिकार किती आहे मला माहिती आहे. हे दगड पाण्यात तरण्यासाठी तुम्ही काय केलं लवकर सांगा.
नाम तरला नाही कोणी, ऐसा द्यावे निवडोनी, ऐसा द्यावे निवडोनी, ऐसा द्यावे निवडोनी. कोणी ऐसा द्यावे कोणी, ऐसा द्यावे निवडोनी, ऐसा द्यावे निवडोनी.
नामे तरला नाही कोणी ऐसा द्यावा निवडूनी. ऐका, रावणानं दगड पाण्यावरती तरला. मंदोदरीनं विचारलं, तुम्ही पाण्यावर दगड कसा तरला मला सांगा. त्यावेळेस रावण महाराजांना सांगितलं, आपल्या दोघातच ठेव, कोणाला सांगू नको. मी काय केलं, दगड हातात घेतला आणि तो दगड पाण्यात आतमध्ये टाकण्याच्या अगोदर त्या दगडाला सांगितलं, तू जर पाण्यावर तरला नाही तर तुला रामाची. का दगड पाण्यावर तरणार नाही? माणसं तरतात, मग दगड का पाण्यावर तरणार नाहीत? जगाच्या मालकाचं नाव जर दगडावर टाकलं तर ती दगड पाण्यावरती तरली. वानर सेना दगड पाण्यावर तरत होती. वानर सेना प्रभू रामचंद्राचं नाव दगडावर लिहून ती दगड पाण्यात फेकत होती आणि दगड पाण्यावरती तरत होती. हे पाहिलं प्रभू रामचंद्रानं. प्रभू रामचंद्र म्हणतात की माझ्या नावाची दगड पाण्यावरती तरतायत, वानर सेना दगड पाण्यात टाकतायत, ती दगड पाण्यावर तरतायत, मी टाकलेला दगड पाण्यावर का तरू शकत नाही? मग दुसऱ्या दिवशी.